कोरोनामुळे झालेली जीवितहानी ताजी असताना, लॉकडाऊनच्या कटू आठवणी ताज्या असतानाच आता शास्त्रज्ञांनी एका नव्या विषाणूबद्दल धोक्याचा इशारा दिलाय. आर्क्टिक आणि अन्य ठिकाणी बर्फाखाली दडलेले विषाणू जगभरात धुमाकूळ घालू शकतात. द गार्डियननं याबद्दलचं वृत्त दिलंय. जागतिक तापमान वाढीमुळे आर्क्टिक परिसरातील बर्फ वितळत आहे. बर्फाखाली असलेले विषाणू बाहेर आल्यास जगभरात कोरोनासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आर्क्टिकमधील बर्फ वितळल्यानंतर त्यातून झॉम्बी विषाणू पसरू शकतात. त्यामुळे जगभरात वैद्यकीय आणीबाणीची परिस्थिती निर्माण होण्याचा धोका आहे. आर्क्टिक पर्माफ्रॉस्ट वितळल्याने झॉम्बी विषाणू पसरण्याची शक्यता आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावर किंवा त्याखाली असलेल्या स्थायी थराला पर्माफ्रॉस्ट असे म्हणतात. हा थर माती, लहान दगड आणि रेतीपासून तयार झालेला असतो. बर्फामुळे तो एकत्रित राहतो. तापमान वाढीमुळे बर्फ वितळू लागलाय. त्यामुळे विषाणू पसरण्याचा धोका निर्माण झालाय. विषाणूमुळे असलेला धोका समजून घेण्यासाठी शास्त्रज्ञांनी गेल्या वर्षी सायबेरियातील पर्माफ्रॉस्टमधून काही नमुने गोळा केले. आर्क्टिक परिसरात असलेले विषाणू हजारो वर्षांपासून गोठलेल्या अवस्थेत आहेत. बर्फ वितळल्यास हे विषाणू जगभरात पसरू शकतात.